आता पुन्हा तांडे तांडे
तांडे तांडे काय सेवालाल महाराजाच्या मंदिरासाठी मी पैठणला पन्नास लाख मंजूर केली. किती पैठणला?
चालेल. मग आता तांड्याच्या समस्या आहे त्या तुमच्यामुळे सॉल्व्ह होतील. तुम्ही थोडं सपोर्ट करा, होऊन जाईल.
नाही घातल्या लक्ष मी करतो, जितकं होईल तितकं सगळं करतो. आता गाव सगळे झाले, तांडेच करतो आता सगळं.
हा ना, तांड्यात कोणती तांड्यापाशी गेले ना तिथं रस्ता आज नाही ना.
तुझा झालाही का?
रस्ता आणि तुमच्यामुळे झालं मग ते झालं. पण तो नाही.
पारून तांड्याचा झाला, आता बेलदरी तांड्यात झाला, खेडा तांड्याचा मंजूर झाला, मोती तांड्याचा मंजूर झाला,
हा
सर हा
डांबर रेखानाई तांड्याला डांबरीकरण करून दिलं मी.
आता त्यांचे एक हो सुंदरवाडी बाकी आहे.
त्याच्यानंतर हरशी तांड्याला डांबरीकरण करून दिलं. आता दावरोडीचे ते सोनवडी तांडा ते आपलं ह्यो काय मानसिंग आणि ते
हा
हा.
तिथं दिला मी त्या रस्ता करून.
आता एक बीडचे
त्याच्यानंतर धामसिंग आणि गोरख त्या तांड्याला मी पोराला शाळेला त्या तांड्याला रस्ता डांबर करून करून दिला.
आता कोणतं कोणतं माहिती आहे का? कसले तांडा नंबर दोन बालनगर.
हा, त्या आता सकरू नाही ते कडे ठाणे चार तांडे घेतले.
हा ते पण व्यवस्थित आहे.
हा, त्याच्यानंतर खेड्याचे सगळे तांडे घेतले कुशेगावचे ते सांगा
चालेल. बालनगर तांडा बाकी आहे आज आणि नाही तुम्हाला माहिती नाही
तेवढं माझा एखादा अर्धा राहिला असं
सर, आमचं लय दिवसापासून चालू आहे प्रोसिजर, आम्हाला ते पूर्णपणे करून द्या.
पण
ते तुमचे राहिले ते.
मग आता आता पाऊस झाला ना, आता चार महिन्यापर्यंत आम्हाला रस्ता नेऊन तयार दुसरीकडून.
आणि काही या औरंगाबाद तालुक्यामध्ये आडगाव सडक आहे, तिथं पण तीच अडचण आहे. तिथं लोक अन्नत्याग आंदोलन करणार दोन तारखेला.
ठीक आहे, ते बागडे बोलतो,
हा दोन तारखेला त्यांना अन्न अन्नत्यागचं हे दिलेलं आहे, परवा बसणार आहे ते.
बागडे
तर तेवढं पण हे झालं मग टेन्शन आलं.
बोलतो, बागडे.
चलो सर, धन्यवाद.
मस्त.
ठीक आहे.